नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पावट्याची भाजी. हिवाळ्यामध्ये पावटा सहज मिळू शकतो. या काळामध्ये ही भाजी चवीला खूप छान लागते. चला तर कसं करायचं ते पाहूया. पावट्याची भाजी करण्यासाठी पावट्याचे दाणे निवडून घेतलेले आहेत. हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घालून कुकरला 3 शिट्या करून घ्यायचं. कुकरमध्ये पावटा छान शिजलेला आहे. आता ह्यातलं पाणी निथळून घ्यायचं. आता भाजी करण्यासाठी गॅसवरती एका कढईमध्ये 2 चमचे तेल तापवायला ठेवायचं. तेल थोडंसं तापू द्यायचं. तापलेल्या तेलात मोहरी घालायचं. मोहरी छान तडतडू द्यायचं. ह्या स्टेजला गॅस बारीक करायचा. त्यामध्ये जिरे, कढीपत्ता, कापलेला कांदा. कांदा लसूण तुम्हाला आवडतच नसेल तर नका घालू. थोडंसं कोथिंबीर छान परतून घ्यायचं. कांदा छान परतला गेलाय. ह्या स्टेजला त्यामध्ये आता बाकीचं साहित्य घालूया. थोडंसं हळद, हिंगपूड, धने जिरे पूड, खोबरं भाजून घेतलेलं आहे, सुकं खोबरं भाजून घेतलेलं ते घालायचं. भाजलेलं नसेल तर मसाल्यामध्ये भाजलं जातंच. अगदी 1 चमचा घातलेला आहे आणि भाजलेल्या दाण्याचं कूट 1 चमचा. मसाला छान परतून घ्यायचा. ह्या स्टेजला त्यामध्ये आपल्या आवडीनुसार तिखट घालायचंय. मी इथं 2 चमचे तिखट घातलेलं आहे. घरचं केलेलं तिखट आहे, तुम्हाला आवडेल ते तिखट तुम्ही घालू शकता. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि पावटा थोडा वातळ असतो त्यामुळे त्यामध्ये थोडंसं गूळ घालायचं, म्हणजे त्याची चव छान येते. सर्व मिश्रण छानसं परतून घ्यायचं. मसाला आता परतला गेलाय. त्यामध्ये हे शिजून घेतलेले पावटे आता मसाल्यासोबत हे छानसं परतून घ्यायचं. मसाल्यासोबत पावटा छान परतला गेलाय. आता ह्या स्टेजला आपल्याला जर घट्ट पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण कमी घालायचं आणि थोडंसं रबरबीत हवं असेल तर थोडंसं पाणी वाढवायचं. आपल्या आवडीनुसार यामध्ये पाणी घालायचं.
आता हे छानसं उकळू द्यायचं. भाजीला तर छान उकळी आली. ह्या स्टेजला गॅस बारीक करायचा आणि मंद आचेवरती झाकण लावून थोडा वेळ शिजू द्यायचं. 3-4 मिनिटं झाले, मस्त असा वास येऊ लागलाय, म्हणजे आपली भाजी शिजलेली आहे. हे बघा किती छान शिजलेली आहे, एकदम छान तयार झालेलं आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि त्यावरती कोथिंबीर पेरायचं. आणि ही अशी तयार झालेली भाजी आपण भात, भाकरी, चपाती यासोबत खाऊ शकतो. टिफिनला सुद्धा ही भाजी खूप छान लागते. हिवाळ्यामध्ये आवर्जून करून खाल्लीच पाहिजे अशी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.